नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 6, 7, 8 October 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा मोठा बदल झाला असून अरबी समुद्रात तीव्र वाऱ्याची चक्राकार स्थिती या तारखेला सक्रिय असणार आहे आणि या चक्राकार स्थितीचा परिणाम महाराष्ट्रात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाजा, वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर जाणून घेऊ आपल्याला हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये अचानक मोठा बदल झाला असून 6 आणि 7 ऑक्टोबर या तारखेला केरळ आणि कर्नाटक किनारपट्टीच्या आसपासच्या भागात आणि दक्षिण भारताच्याही आसपासच्या जवळ अरबी समुद्रातील दक्षिण आणि पश्चिम भागामध्ये, मिनिकॉय मालदीवच्या भागामध्ये तीव्र वाऱ्याची चक्राकार स्थिती 6 आणि 7 ऑक्टोबर या तारखेला तीव्र सक्रिय होत आहे आणि या चक्राकार स्थितीचा परिणाम दक्षिण भारतासह महाराष्ट्राच्याही काही जिल्ह्यात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये जोरदार वारा देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाज आहे. केरळ, कर्नाटक, गोवा राज्याचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू आणि तेलंगणाच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. पूर्वेकडे जोर कमी राहील आणि आंध्र प्रदेश, गोवा राज्यातही बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. भारताच्या पूर्व किनारपट्टीकडे विजयवाडा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कोलकाता, धनबाद इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. रामगुंडम, जगदलपूर, कांतामल, राऊरकेला, कोरबा इकडे ठिकठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रात दक्षिण कोकण, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रातील काही परिसर, मराठवाड्यातील काही परिसर या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून इतर भागामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया.
तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डोना, बेडशी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर वास्कोदगामा, पणजी, बंडोरा, तिक्सा, अलगोटे, साईगाव, कास्टरॉक, मडगाव, कुचकोडे, रिवणा, जागवी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जागवी, काणकोणलाही जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे अंबोली, चांदगड, रामगड, सावंतवाडी, महापन, कुडल जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. मालवण, वायगणी, कासल, कणकवलीला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्यात कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकड, साखरपा, संगमेश्वर, माखंजन जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कुकुडलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, ज्योतिबील, कोल्हापूर, परोळा, संगोळ मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, सल्लगा, राधानगरी, मुरगुड, निपाणी इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, अजरा, नेसारी, अड्डाला, कुरणवाडी, संकेश्वरा, मालजाटी, चिकोडी या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोकाक, अलकांगीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायबाग, हिडकल आणि शिरगोपी, कोडाचीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. इचलकरंजी, शिरळ, सांगली, मालगाव, देसिंग, दागलपूर, बिलर, जत, कानामडी, अडाली, तिलसंग, तिकोटा, विजयपूर या भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागज, कुची आणि कानापूर, घेडी, चिनके, सांगोळी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तासगाव, अष्टा इकडे मध्यम स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मायणी, पुसेवली, औंध, वडूज, सातारा, कोरेगावला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. निंदाल, दहिवाडी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोल, देवरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. बराड, शिंगणापूर आणि फलटण इकडे मध्यम स्वरूपात राहील. नांदल, अद्राकी, खंडाळा, लोणाद या भागात हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पठाण, अरळ, आरवाडे, सरवाट जोरदार पावसाचा अंदाज राहील. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मार्गतांबे, गुहागर, डहागाव, खेड, चाकदेव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. घोगरे, महाबळेश्वर, वाई, रावडी, महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. दापोली, पाचवणी, कलसित, मंदनगरला बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोरेगाव, टाला, इंदापूर, देवीघरला मध्यम हलका राहील. बोर, शिरवळ, खेटवल्ले हलक्या पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे खेटवल्ले, सासवड, जेजुरी, मारगाव हलका पाऊस राहील. व्याले, लवासा, जेटी, शिरगाव, कळवण, पुणे, धायरी, लोणी काळभोर, वाघोली, आळंदी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. टाला, इंदापूर, रोहा, नागोठणा, आंबेकळवण मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. खोंडे सेल्सिअस, परांडा, करमाळा, भिगवण, केटो, बेगोंडोड हलक्या पावसाचा अंदाज आहे. वांगी, गेरण, कुरुवाडी, बेमले, टेंभुर्णे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, बराड, शिंगणापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. म्हसवड, पिलवी, भालवानी, पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, दिघाची जोरदार पावसाचा अंदाज राहील. आटपाडी, चिंकी, सांगोळे, घेरडी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, बिलाटी, वलसंग, अक्कलकोट, मंगरुळी, मंद्रुप तसेच आसपासचा परिसर, शंग, झालकी, दुधानी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुष्टी, नलदर, घोटीला जोरदार स्वरूपात राहील. वडोला, तांदवडी, तुळजापूर, वैरभंग, पानेगाव, बार्शी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंगार, शेतपल, अरणगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. बेमले, टेंभुर्णी, इंदापूर इकडे जोरदार स्वरूपात राहील. परांडा, खोंडे सेल्सिअस, भिगवण, करमाळा या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये राशिंग, कर्जत, विटकेवाडी, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी हलक्या पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, अहमदनगर तसेच भगूर, पाथर्डी, अहिल्यानगरचा परिसर हलका पाऊस राहील. आणि टाकळी लोकेश्वर, अलियाने, आळकुटी, घारगाव, मांडवे, अश्वी, लोणी, संगमनेर या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. भनस, नेवासा, श्रीरामपूर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागातही हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे जोर कमी राहील. चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, कोपरी, कसमात या बहुतांश ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठना राहील. मुंबई, नवी मुंबई, उरणलाई हलका पाऊस राहील. मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वै, शाकरे इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. ठाणे, कल्याण, डोंबिवली, निंजाले, मीरा भाईंदर, ओमवाडी हलका पाऊस राहील. खडवाली, शहापूर, शेनवाय, खोटाले, सम्राट, गुंडा, इगतपुरी आणि खोडाला, वाडा, गोडमाल, सपाले, पालघरचा बहुतांश परिसर हलका पाऊस राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक हलक्या पावसाचा अंदाज आहे. मुनगाव, वडिवारे, पांढुर्ली, सिन्नर, नाशिक, म्हाळसाकडे, निफाड, लासलगाव, पडदा हलका पाऊस राहील. वणी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवण, सटाणा, औटी, ताराबादला हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. नाशिक जिल्ह्याकडे मनमाड तसेच मालगाव, नांद्राणे, मालेगाव, अंजंग, निमशेवडी, ताराबादला हलक्या सरींचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, ब्याड, पिंपळनेर, चोरवड, नागपूर, अंमली, कोकसाने या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. पानेगाव, देवी, दुसाने, टिटाणे, अक्कलकुवा, तलोडा हलक्या सरींचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे मालगाव, मुडकी, सांगवी, सुले हलक्या सरींचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्यात कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकरुळ हलक्या सरींचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये चोपडा, अवाड, आडगाव, हिरापुरा हलका पाऊस राहील. तरंगाव, एरंडल, जळगाव, पाहूर, जामनेर आणि भडगाव पसरा हलक्या सरींचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये चाळीसगाव, साईगवन, कन्नड, अतनूर, पिशोर, फुलंब्री, रुखपा, देवगाव हलका पाऊस राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण या भागातही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. अमरापूर, हंसापूर अंशतः ढगाळ स्थित राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, शोटा, तानवाडी, पानवाडी, जालना, गोलापांगरी हलका पाऊस राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन हलक्या सरींचा अंदाज या बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे.
बीड जिल्ह्याकडे बीड, करकंब, वडवणी, तळेगाव, माजलगाव हलका पाऊस राहील. धारूर, केज आणि एलम चौसाळा हलका पाऊस राहील. परळी, अंबाजोगाई, घाटनांद्रा या भागात हलका पाऊस राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेरभूम मध्यम हलका राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव इकडे मध्यम स्वरूपात राहील. विरभंग, पानेगाव, बार्शी, तुळजापूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे खिंतोड, औसा मध्यम स्वरूपात राहील. घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा इकडे हलका पाऊस राहील. लातूर रोड, श्रांतपाल, उदगीर, मुरकी आणि औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदर जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि देगलूर रोदरला हलका पाऊस राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, लोहा, बुजुर्ग हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. परभणी, जरी, बोरी, जंतूर, सेलू, आष्टी, पाथरी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद, बैसना, शिवानी, जवली ठिकठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूरलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. वाशिम जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव आणि तसेच चिखली, केलवाड, बुलढाणा, गिरडा, मोताळा इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. आणि बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्याकडे अंशतः ढगाळ वातावरण या तारखेला बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.